नमस्कार, मी Raju Shinde, बदलापूरवरून. आजच्या कथेचं नाव आहे तोच चंद्रमा नभात. दिवे लागणीची वेळ झाली. वत्सलाबाईंची लगबग अजूनच वाढली. बिचाऱ्या दुपारपासून पदर खोचून कामाला लागल्या होत्या. मधून मधून मानसीलाही सूचना चालू होत्या. त्याला कारणही तसंच होतं. आज संकष्टी चतुर्थी. तात्यासाहेबांना अजिबात अधिक नेऊन चालायचे नाही. श्री गजाननाला एकवीस मोदकांचा नैवेद्य हवाच. आणि वत्सलाबाई करायचेही अगदी सुरेख. एकसारखी पाकळी आणि साजूक तुपानं न्हायलेले पांढरे शुभ्र मोदक चांदीच्या ताटात विराजमान झाले की पूजा अगदी सफळ संपूर्ण व्हायची. वर्षानुवर्ष चालत आलेली घराण्याची परंपरा तात्यांनी आजवर कडक शिस्तीनं जपली होती. आज तर आणखीनच आनंदाचा दिवस. पुण्याहून राजेश, मानसी आणि आदित्य पण आले होते. आधी जेमतेम साडेचार पाच वर्षांचा, भारी लागवी. घर कसं चैतन्यानं फुलून गेलं होतं. आधीला तर काय करू आणि काय नको असं झालं होतं. सारखा आजीच्या आणि आईच्या मागे स्वयंपाकघरात लुडबुड करत होता. आजी ग, कधी होणार मोदक? मला दे ना, मला हवा. अरे हो हो, आधी बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आणि मग तुला देणार, मानसी म्हणाली. जा तू बाहेर जाऊन खेळ बरं, चंद्र उगवला ना की लगेच देणार ह बाळाला. बिचारा आधी हिरमूस लावून अंगणात पळाला. नेमका चंद्रोदय ही उशिरा म्हणजे जवळजवळ दहा वाजता होता. आधीच्या येरझाऱ्या झारूच होत्या, पण तात्यांची शिस्त, त्यांच्या पांढऱ्या शुभ्र झुपकेदार मिशा पाहिल्या की आधीला धडकीच भरे. देवघराच्या दारातूनच तो पूजेची तयारी बघत होता. आई आणि आजी नैवेद्याची पानं वाढून घेऊन आल्या. पूजा संपत आली. तात्याने नैवेद्यावरचं झाकण उघडले आणि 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 पांढरी मिशी एकदम कडक झाली. तिची टोकण रागानं वर चढली. अहो, तात्यांचा करडा सूर ऐकून वत्सलाबाई भेदरल्या. नैवेद्य तर नेहमीसारखा होता, पूजाही व्यवस्थित पार पडली होती. मग अचानक काय झालं? वत्सलाबाई भीत भीतच पुढे झाल्या. तात्यांच्या नजरेच्या दिशेनं बघितलं आणि त्यांच्या डोळ्यासमोर अंधारी पसरली. एकवीस मोदकांच्या ताटातली बरोबर मधल्या मोदकाची जागा रिकामी. ताटामध्ये वीसच मोदक. झालं, पूजा खोळंबली. पण गेला कुठे तो मोदक? वत्सलाबाईंनी तर व्यवस्थित मोजून ठेवले होते. सगळेच विचारात पडले आणि एकदम मानसीच्या लक्षात आले की आधी कुठेच दिसत नाहीये, नक्कीच त्यानं घेतला. झालं, तात्यांचा पारा अजूनच चढला. चोरी, प्रसादाची चोरी. पांढरी मिशी रागानं थरतानू लागली. सगळे आधीला शोधायला धावले. आई, बाबा, आजी हाका मारून मारून दमले. स्वयंपाकघर, दिवाणखाना, माजघर, सोपा, पडवी, अंगण, अगदी कोठीची खोली देखील सगळीकडे शोधून झालं.
शेजारी पाजारीही विचारून झालं, पण नाहीच. कोबळ्यावरची विहीर? नाही नाही. सगळ्यांच्या काळजीची जागा आता भीतीने घेतली. गजानना, काय रे हे अरिष्ट? सांभाळ रे लेकराला. संध्याकाळपासून मोदक खायचा म्हणून हट्टून बसला आणि आता नेमक्या वेळी कुठे गेला? आजीच्या आणि आईच्या डोळ्यातील धार काही थांबेना. एवढ्यात गच्चीवरून बाबाचा आवाज आला, सापडला, सापडला. सगळेजण गच्चीवर धावले. एका कोपऱ्यात लहानगा आधी मुटकुळे करून झोपला होता. रडवेला चेहरा, गोबऱ्या गालांवर सुकलेल्या अश्रूंचे ओघळ आणि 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 येवल्याशा बाळमुठीत पांढरा शुभ्र मोदक. तात्यांच्या चेहऱ्यावर परत रागाची लाली चढायला लागली. आज घराण्याची इतक्या वर्षांची परंपरा मोडली, आज नैवेद्य राहिला. गजानना, काय झालं हे? अहो, तुम्हाला नीट लक्ष ठेवता येत नाही का पोरावर? संतापाचा ओघ वत्सलाबाईंकडे वळला. राजेश मानसी चिडीचूप झाले. काय बोलावं कुणालाच सुचेना. हलक्याच वत्सलाबाई पुढे झाल्या. आदीला उठवून त्याला मांडीत घेतलं. आदी जागा झाला. डोळे चोळत चोळत म्हणाला, आजी ग, चांदोबा आला का ग? पहिला मोदक त्याला द्यायचा म्हणून मी इथे त्याची वाट बघत होतो, पण तो आलाच नाही. आजोबा सांगा ना, आता कधी खायचा मोदक? ते निरागस बोलणं ऐकून वत्सलाबाईंचा बांध फुटला. डोळ्यातून गंगा यमुना व्हायला लागल्या. राजेश मानसीच्याही डोळ्यात पाऊस. आधीला कळेना आपण काय चुकीचं विचारलंय. सगळेच रडतायत. एवढ्या वेळ तात्यांकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. अहो आजोबा सांगा ना. आधीच्या प्रश्नानं तात्या भानावर आले. थरथरत ते खाली बसले. रडवेल्या आधीला उचलून आपल्या मांडीत घेतलं. ती ताठ पांढरी मिशी श्रावण सरींनी भिजली होती. तात्याने तो बाळबोठीतला अजूनही न उष्टावलेला मोदक आपल्या कापणाऱ्या हातात घेतला आणि आधीला भरवायला सुरुवात केली. बाळा, तू खा. तू खाल्लास ना की नक्की पोहोचला चांदोबाला आणि गणपती बाप्पाला. तो इवलासा जीव हरकून गेला. अश्रू भरल्या चेहऱ्यावर निरागस हसूचं चांदणं पसरलं. आजी, आई, बाबा सगळेच त्यात न्हावून निघाले. पांढऱ्या मिशीतही मायेचं आणि समाधानाचं हसू सांडलं. गणपती बाप्पाला नैवेद्य पोहोचला होता. देवघरात बाप्पा सोंड भरून हसला. मोदकाचा गोडवा घरभर दाटला. आणि हे सगळं पाहणारा क्षितिजावरचा चंदोबा ढगा आडून डोकावत मनापासून अगदी खुदगखून हसला. कथा आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. सौजन्य वाचनप्रेमी कट्टा.